एफ एम एकशे दोन अंश सात मेगाहर्ट्सवर आकाशवाणीचं हे यवतमाळ केंद्र आहे. श्रोते हो, सादर करीत आहोत दक्षता जनजागृती सप्ताहानिमित्त दक्षता आपली सामायिक जबाबदारी याविषयी मंगला माळवे यांनी लाचलुचपत प्रतिबंध विभाग यवतमाळचे पोलीस निरीक्षक अर्जुन घनवटे आणि मनोज ओरके यांच्याशी साधलेला संवाद.
श्रोते हो नमस्कार. श्रोते हो, आपल्याला ठाऊक आहे की देशाचा विकास हा अनेक गोष्टींवर अवलंबून असतो आणि त्यात सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती आहे लाचलुचपत प्रतिबंध. एखाद्या ठिकाणी जर तुम्हाला असं वाटत असेल की त्यांच्याकडून लाच मागण्यात येत आहे किंवा तुमच्या या सगळ्या कामामध्ये त्या गोष्टीचा अडथळा होत आहे, तर त्यासाठी लाच लुचपत प्रतिबंधक कायदा अंमलात आलेला आहे आणि याची अंमलबजावणी करण्यासाठी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग हा सदैव कार्यरत असतो. आपल्याकडे दिनांक सत्तावीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर हा सप्ताह लाच लुचपत प्रतिबंधक सप्ताह म्हणून आपण पाळतो आणि त्या संदर्भात आज माझ्यासोबत स्टुडिओमध्ये चर्चा करण्यासाठी उपस्थित आहे लाचलुचपत प्रतिबंधक विभागातील पोलीस निरीक्षक अर्जुन घनवटे आणि मनोज ओरके. आपणा दोघांचंही स्वागत आहे सर. पहिला प्रश्न अर्जुन सर आपल्याला आहे की एखाद्या व्यक्तीस लाच मागत असेल कोणी आणि त्यांनी काय करणं अपेक्षित आहे, म्हणजे याची तक्रार ते करू शकतात का आणि कोण कोण करू शकतं?
जर एखाद्या व्यक्तीकडे त्याच्या कोणत्याही शासकीय कामाकरिता कोणताही शासकीय अधिकारी किंवा त्याचा एखादा कार्यालयीन कर्मचारी किंवा एखादा खाजगी व्यक्ती अशी कोणत्याही प्रकारे शासकीय फीशिवाय लाचेची मागणी करत असेल तर ते बेकायदेशीर आहे.
हां, बरोबर, हो. हो.
आणि अशावेळी ती संबंधित व्यक्ती लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यवतमाळ यांच्या कार्यालयाशी संपर्क करून त्याची तक्रार आम्हाला देऊ शकते.
हो. हां.
तो ती तक्रार फोनद्वारे आम्हाला कळवू शकतो किंवा आमच्या ईमेलवरती ईमेल करून सांगू शकतो किंवा प्रत्यक्ष आमच्या ऑफिसला येऊन तो त्याची तक्रार देऊ शकतो.
हो. बरोबर. ओरके सर, हा प्रश्न तुम्हाला आहे की कोणाविरुद्ध लाच मागणीची तक्रार करता येते, म्हणजे government sector, semi government sector, निमशासकीय, शासकीय असं काही आहे का त्याच्यामध्ये नियम?
नाही, कोणाही विरुद्ध तक्रार करता येते.
हां,
इवन आपण खाजगी इसमाविरुद्ध पण तक्रार करू शकतो.
बरं, हां.
शासकीय कामाकरिता जो कोणी शासनाने नेमलेली फीज आहे त्या व्यतिरिक्त लाच स्वरूपात जर मागणी करतील पैशाची तर तो मग शासकीय अधिकारी असो किंवा त्याच्या वतीने खाजगी इसमसुद्धा असू शकतो.
हं. हो.
त्याच्याविरुद्ध आपण अँटी करप्शनकडे तक्रार करू शकतो.
हं, हं.
यामध्ये लाचलुचपत प्रतिबंधक कायदा जो आहे त्यामध्ये लोकसेवक, शासकीय कर्मचारी यांच्याकरता सेपरेट कलम आहे.
हं. हं. बरं.
त्याचप्रमाणे जर खाजगी इसम हा शासकीय काम करून देतो असे म्हणून जर लाच मागत असेल स्वतःच्या ओळखीचा फायदा घेऊन किंवा स्वतःच्या प्रभावाचा फायदा घेऊन, तर त्याकरता सुद्धा सेपरेट सेक्शन लाचलुचपत प्रतिबंधक कायद्यामध्ये आहे.
हं. हं. आहेत. बरोबर.
त्यानुसार म्हणजे असं स्पेसिफिक नाही की शासकीय अधिकाऱ्यानेच लाच मागितली तर तक्रार दिली पाहिजे किंवा कोणी तो शासकीय पदावर आहे तरच.
हं. बरोबर.
एखादी खाजगी इसमसुद्धा तुम्हाला शासकीय काम करून देण्याकरता बेकायदेशीर पैशाची मागणी करत असेल तर तुम्ही त्याच्याकरता तक्रार देऊ शकता व त्यावर कायद्यानुसार योग्य कारवाई केल्या जाऊ शकते.
हं. मागत असेल. बरोबर. बरं. घनवट सर, आता याच्यात थोडंसं आपण विस्तृतपणे सांगू लोकांना की फक्त पैशाच्याच स्वरूपात मागण्यात येतं असं नाही आहे, इतरही गोष्टींच्या स्वरूपात लाच मागण्यात येते, तर त्यावर सुद्धा अशी कारवाई होऊ शकते कारण ती कोणत्या कोणत्या स्वरूपात असू शकते?
हो, अगदी बरोबर प्रश्न आहे हा, की बऱ्याचदा लोकांचा असा गैरसमज असतो की फक्त लाच पैशाच्या स्वरूपातच मागितली जाते किंवा एखादं काम करण्यासाठीच मागितली जाते.
हां. बरोबर. हो.
लाच एखाद्या भेटवस्तूच्या स्वरूपात असू शकते किंवा एखाद्या व्यक्तीचा एखादा व्यवसाय असेल आणि एखादं काम करून दिल्यानंतर त्या बदल्यात त्याच्याकडनं काहीतरी प्राप्त करून घेण्यासाठी म्हणून सुद्धा लाच मागितली जाऊ शकते.
हो. हां. हं.
उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीचा बिल्डरचा व्यवसाय आहे आणि त्याचं एखादं शासकीय काम करण्यासाठी तो एखाद्या कार्यालयामध्ये गेला आणि ते करत असताना त्या अधिकाऱ्याने त्याला सांगितलं की ठीक आहे, तुमचं आम्ही हे काम करून देऊ, परंतु त्या बदल्यामध्ये बाजारभावापेक्षा अर्ध्या किमतीमध्ये तुम्ही आम्हाला ही प्रॉपर्टी द्या.
हं, हं. द्या. हं.
तर अशा स्वरूपात सुद्धा मागणी केली जाऊ शकते.
अच्छा. हं.
म्हणजे पैशाच्या स्वरूपामध्ये, भेटवस्तूच्या स्वरूपामध्ये किंवा एखादं फेवर करण्यासाठी असा कुठलाही प्रकार असू शकतो.
हं. बरोबर आहे.
तर त्या कुठल्याही प्रकारामध्ये आपलं काम करण्यासाठी किंवा काम झाल्यानंतर किंवा काम करून देतो म्हणून एखादा खाजगी इसम कुठल्याही फॉर्ममध्ये पैशाची मागणी केली तर त्या व्यक्तीविरुद्ध तक्रार करता येते आणि त्या तक्रारीची अँटी करप्शन यवतमाळकडून तात्काळ दखल घेऊन स सगळी प्रक्रिया गोपनीय ठेवून अगदी तात्काळ प्रतिसाद दिला जातो.
हो. हो. हं, हं. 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 बरोबर आहे. ओरके सर, लाच मागणीची तक्रार जर केली एखाद्याने तर ती अत्यंत गोपनीय ठेवणं गरजेचं असतं, बरोबर आहे?
बरोबर.
आणि लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून मग त्याच्यासाठी कारवाई सुद्धा करण्यात येते. आता ही कॉन्फिडेन्शियल बाब जरी असेल तरी वरवर तुम्ही सांगू शकता की काय होतं नेमकं?
लाच लुचपत प्रतिबंधक विभाग कशा पद्धतीने काम करते ते मी थोडक्यात सांगतो.
हां. हं.
लाच लुचपत प्रतिबंधक विभागाकडे जर लाचेची मागणी संबंधाने तक्रार आली तर आम्ही त्या तक्रारदाराची तक्रार घेतो.
हं.
त्या संबंधाने तक्रार दोन शासकीय पंच घेऊन बोलून आम्ही सुरुवातीला त्या तक्रारदाराची तक्रार खरी आहे हे पडताळण्याकरता व्हेरिफिकेशन करतो.
हं. हं. हं.
त्यांनी जी तक्रार दिली आहे ती खरी आहे.
हो.
अब आमच्या व्हेरिफिकेशनमध्ये जर तक्रारदाराने सांगितलेली जी तक्रार आहे ती खरी ठरली व त्याला लाचेची मागणी होत आहे तर मग आम्ही सापळा कारवाई करतो.
बरोबर.
आणि त्याचप्रमाणे आमच्याकडे जर कोणी व्यक्तीने जर एखाद्या शासकीय अधिकाऱ्याविरुद्ध अपसंपदेसंबंधाने तक्रार केली, जसे की एखादी शासकीय अधिकाऱ्यांनी आपल्या पदाचा गैरवापर करून मोठ्या प्रमाणात अपसंपदा जमा केलेली आहे, तसा कोणी तक्रार जर दिली तर ती आम्ही सुरुवातीला पडताळतो.
हो.
त्यांनी जे तक्रारीमध्ये जे काही मुद्दे टाकले आहे त्यातले किती खरे आहे हे पडताळल्यानंतर मग आम्ही त्याची पहिले गोपनीय चौकशी करतो व नंतर ओपन इन्क्वायरी करतो, खुली चौकशी करतो.
बरोबर. हं. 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 हं.
व त्यात जर तो आढळला की यांनी आपल्या मिळकती, शासकीय मिळकती व्यतिरिक्त इतर संपदा जमा केलेली आहे तर मग तसाच स्वरूपात सुद्धा गुन्हा दाखल केला जातो.
हं, हं. हो. अच्छा. म्हणजे प्रत्यक्षात त्या व्यक्तीला घटनास्थळी पकडणंच गरजेचं नाही आहे. तुम्ही अशा पद्धतीनं सुद्धा तपास करू शकता.
बरोबर.
अच्छा. घनवट सर, आता यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याच लोकांवर कारवाई झाली असेल, किती टक्के आहे हे प्रमाण?
आता यवतमाळ जिल्ह्यामध्ये चालू वर्षामध्ये आत्तापर्यंत सात सापळा कारवाई झालेली आहे आणि या सात सापळा कारवाईमध्ये आपण जवळपास पंधरापेक्षा जास्त आरोपींना अटक केलेली आहे.
बरं, हां. हो.
म्हणजे बऱ्याचदा लोकांचा असा गैरसमज असतो की एका कारवाईमध्ये एकच आरोपी असू शकतो, परंतु बऱ्याचदा शासकीय कार्यालयामध्ये साखळी पद्धतीनं भ्रष्टाचार केला जातो.
हो. हं.
तर तो साखळी भ्रष्टाचार यावर्षी आम्ही मोडून काढायचा प्रयत्न केलेला आहे. आमच्याकडे एक महसूल विभागामध्ये तीन चार तलाठी आणि मंडल अधिकारी एकत्र येऊन चुकीच्या पद्धतीने काम करत होते, तर आम्ही एकाच वेळी तीन तलाठी आणि एक मंडल अधिकारी आणि एका खाजगी इसमासह पाच लोकांना अटक केलेली आहे.
हं. बरोबर. अच्छा.
त्यामुळे हा जो कार्यालयीन शासकीय भ्रष्टाचार असतो, साखळी भ्रष्टाचार आपण ज्याला म्हणतो, तर तो आम्ही मोडून काढलेला आहे.
हं, हं, हं. हो.
तर अशा प्रकारे यावर्षीच्या चालू वर्षामध्ये आम्ही अत्यंत कठोर आणि साखळी भ्रष्टाचार मोडून काढणाऱ्या कारवाया केलेल्या आहेत.
हो. हं. अच्छा.
कारवाया सात झालेल्या आहेत, परंतु आरोपींची संख्या पंधरापेक्षा जास्ती आहे.
मला हे सांगा आपण ओरके सर, की कधी-कधी लाच ही प्रत्यक्ष संबंधित व्यक्ती घेत नाही, तो दुसऱ्या व्यक्तीच्या मार्फत घेतो, बरोबर आहे?
बरोबर बरोबर
मग तुम्ही जेव्हा आरोपपत्र दाखल करता तर त्यात दोघांचाही अंतर्भाव किंवा जितके व्यक्ती त्यात अंतर्भूत असतील सगळ्यांचा अंतर्भाव केला जातो.
बरोबर
मग जे एजंट्स असतात किंवा जे ज्यांच्या माध्यमाने हे घेतले जाते त्यांच्यावर सुद्धा कारवाई होतं का? काय करता नेमकं आपण?
बरोबर. ही पद्धत मोठ्या प्रमाणात प्रचलित झालेली आहे की लोक आता स्वतः न मागता खाजगी इसमाकडून मागितलं जाते किंवा एजंट नेमल्या जाते.
हं. बरोबर.
तर यामध्ये बऱ्याचदा शासकीय अधिकारी प्रत्यक्ष बोलत नाही आणि तो एजंटच साहेबाच्या वतीने बोलतो.
हो. हो.
तर आमच्याकडे तशीच तक्रार येतात की बा या साहेबांच्या वतीने हा व्यक्ती पैशाची मागणी करत आहे.
अर्थात. हं.
तर आम्ही त्या व्यक्तीचं व्हेरिफिकेशन करतोच, त्याचबरोबर आम्ही त्या अधिकाऱ्याचं पण व्हेरिफिकेशन करतो की तो त्या मा लाचेच्या मागणीमध्ये इन्व्हॉल्व आहे किंवा कसं.
हं. हां, हां.
आणि व्हेरिफिकेशनमध्ये जर प्रूफ झालं, पडताळणीमध्ये जेव्हा प्रूफ होतं की बा तो अधिकारी त्या लाचेच्या मागणी किंवा तो त्याला अपप्रेरणा देत आहे की जा त्या व्यक्तीला भेटून घे, तो जो बोलत आहे बघून घे, खाजगी इसम आहे, त्याचा शासकीय कामाशी काही संबंध नाही, परंतु अधिकारी अपप्रेरणा देऊन आपल्या तक्रारदाराला त्याच्याकडे पाठवतो आणि तो जेव्हा लाचेची मागणी करतो किंवा शासकीय अधिकारी आपला प्रिमायसेस एखाद्या खाजगी व्यक्तीला वापरण्यात देतो, म्हणजे अप्रत्यक्षरित्या त्याला मदत करत आहे, हे जेव्हा तपासात निष्पन्न होते किंवा आपल्या पडताळणीमध्ये किंवा सापळ्यामध्ये निष्पन्न होते, त्यानुसार मग आपण त्या दोन्ही लोक व्यक्तींवर कारवाई करतो.
बरोबर आहे. हं, हं. हं, हं. हो. हो. बरोबर आहे. आता कसं असतं घनवट सर, की एखादा कायदा अंमलात आल्यानंतर त्याची अंमलबजावणी करण्यासाठी जनतेचं सहकार्य असणं अत्यंत गरजेचं आहे. आता पोलीस विभाग किंवा लाचलुचपत प्रतिबंधक विभाग याच्यामध्ये मदत करताना लोक थोडं धजावत नाही. एकतर वैमनस्य निर्माण होईल किंवा आपल्या जीविताला काही हानी होऊ शकते किंवा आपल्या कामामध्ये काही अडथळे येतील असं त्यांना वाटतं. याबाबत आपल्याला काय सांगायचं?
आता अँटी करप्शन ब्युरोकडून जी काही कारवाई करण्यात येते, सगळ्यात पहिलं म्हणजे ही कारवाई अत्यंत गोपनीय स्वरूपाची असते.
हं. बरोबर.
त्यामुळे तक्रारदाराचं नाव कोर्टामध्ये केस दाखल होईपर्यंत ओपन होत नाही. आम्ही कुठल्याही प्रेस नोटला तक्रारदाराचं नाव देत नाही.
अर्थात. हं.
त्यामुळं कारवाई झाल्यानंतर तक्रारदार आणि आरोपी यांच्याशिवाय तिसऱ्या व्यक्तीला त्याचं नाव समजत नाही. दुसरी गोष्ट, लोकांचा असा समज असतो की आपण एखाद्या व्यक्तीची तक्रार केली तर आपलं काम प्रलंबित राहील, तर असं आमच्या कारवाईनंतर होत नाही.
हं. हो.
आम्ही स्वतः अँटी करप्शनकडून त्या व्यक्तीचं काम जर नियमाप्रमाणे असेल तर ते काम पूर्ण करण्यासाठी आम्ही त्याचा वारंवार पाठपुरावा करतो.
हो. हं.
आणि तिसरी गोष्ट की त्याला जी भीती वाटते तर त्या संदर्भामध्ये आपल्याकडे विटनेस प्रोटेक्शन ॲक्ट आहे.
हं, हं.
त्याप्रमाणे जर त्यांना आमच्याकडे तक्रार केली किंवा आम्ही त्याला आश्वस्त करत असतो की त्याला त्या लोकसेवकाकडून किंवा त्या आरोपिताकडून भविष्यातही कुठलाही त्रास होणार नाही याची संपूर्ण हमी त्याला दिली जाते.
हो. हं, हं. बरं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा इतका स्पेशल विभाग आहे की या विभागाचं कामकाज इतक्या गोपनीय पद्धतीनं चालतं की अगदी पोलीस स्टेशनच्या मुख्य द्वारात जाऊन कारवाई झाली तरी समजत नाही.
हं. गोपनीय असतं. हं. अच्छा. हं.
म्हणजे इतकं गोपनीय पद्धतीने आम्ही हे सगळे सापळे पडताळणी आयोजित करतो.
हं.
त्यामुळे आम्ही सगळ्यांना आवाहन करतो की याच्यामध्ये घाबरण्यासारखं काही नाही.
हं.
कुठल्याही व्यक्तीचं काम असेल आणि ते काम भविष्यामध्ये प्रलंबित राहील याची कुठलीही त्यांना शंका घेण्याचं कारण नाही. त्याला त्याला त्या लोकसेवकाकडून त्रास होईल याची कुठलीही शक्यता नाही, कारण लोकसेवकावर कारवाई झाल्यानंतर त्याला तात्काळ सस्पेंड केलं जातं, त्याच्यानंतर त्याला त्या जिल्ह्यातनं बाहेर ट्रान्सफर केलं जातं आणि शक्यतो त्याला त्या जिल्ह्यामध्ये पुन्हा पोस्टिंग मिळत नाही.
हं, हं. हो. बरोबर.
त्यामुळे त्या व्यक्तीचा परत त्या विभागाशी त्या जिल्ह्याशी संबंधच येत नाही.
हं.
त्यामुळे इतकी कठोर ही कारवाई असते.
बरोबर आहे.
त्यामुळे अगदी खुल्या दिलानं लोकांनी त्यांच्या कुठल्याही कामासाठी पैशाची मागणी होत असेल तर समोर येऊन अँटी करप्शनकडे तक्रार नोंदवली पाहिजे.
हं. तक्रार द्यायला पाहिजे. अ, ओरके सर, अ, सरांनी उल्लेख केला घनवट सरांनी की बेहिशेबी मालमत्ता गोळा करणे.
बरोबर.
आता गव्हर्नमेंट सर्वंटला तर दरवर्षी प्रॉपर्टी रेकॉर्ड आपल्याला द्यावाच लागतो, नाही का?
बरोबर.
म्हणजे संपत्तीचा अहवाल द्यावा लागतो. परंतु निमसरकारी कार्यालयांमध्ये किंवा लोकसेवक असतील काही, त्यांची बेहिशेबी मालमत्ता जी गोळा झालेली आहे त्याच्याविरुद्ध जर तक्रार करायची असेल तर ती काय प्रक्रिया आहे नेमकी?
त्या व्यक्तीचे जे इन्कम टॅक्सचे फॉर्म सिक्स्टीनचे फॉर्म असतात किंवा त्यांनी मत्ताव दायित्व त्याचं असतं किंवा त्यांनी खरेदी केली आहे, त्याला एकूण मिळणार मिळणारा शासकीय त्याला जे पगार आहे, त्याचे इतर उत्पन्न आहे, हां, त्या सगळे जे लिगल उत्पन्न आहे ते आणि त्याच्याजवळ असलेली आताची संपत्ती जी आपण पडताळून पाहतो, यात जी तफावत येते, मग त्याला दैनंदिन येणार येणारा खर्च हा वगळून त्याच्याकडे जर मोठ्या प्रमाणात अपसंपदा असली तर त्यानुसार त्याच्यावर कारवाई होते आणि गुन्हा पण दाखल होतो.
बरोबर. हां. हो, हो. इतर उत्पन्न. हो. हं, हं. पडताळून पाहतो. हं. हो. हं. अच्छा. हं.
हां, त्याकरता जर कोणाला तक्रार असली, कोणाला जर त्याची माहिती असली तर ते जो तक्रारदार आहे तो काही प्रमाणात आपल्याला माहिती पुरवतो की याच्या नावावर इथे प्लॉट आहे, याच्याजवळ इतक्या गाड्या आहे.
हं. हं, हं. म्हणजे हा विषय सुद्धा तुमच्याच अखत्यारीतला आहे.
हो, म्हणजे एखाद्या शासकीय अधिकारी किंवा कोणी जो शासनाकडनं पगार घेतो तो व्यक्ती त्या पगाराच्या ज्या उत्पन्ना व्यतिरिक्त किंवा त्याची इतर जे लिगल उत्पन्न आहे याच्या व्यतिरिक्त तो मोठ्या प्रमाणात जर त्यांनी अपसंपदा गोळा केली केली असेल तर त्यावर आमच्या विभागाकडून कारवाई होते.
अच्छा. हो. गोळा केली असेल. हां. हं, हं.
लाचलुचपत प्रतिबंधक कायद्यान्वये त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल होतो आणि कोर्टाच्या निर्देशाप्रमाणे संपत्ती जप्ती म्हणा किंवा त्याचे हे म्हणजे पूर्ण कायदेशीर कारवाई त्यानुसार होऊ शकते त्याच्या व्यक्तीवर.
बरोबर. हं, हं. बरोबर आहे. अ, घनवट सर, आम्ही असं पाहिलं आहे की कधी-कधी समजा यवतमाळात एखाद्या व्यक्तीला ट्रॅप करायचं असेल किंवा तुम्ही एखाद्यावर कारवाई करू इच्छिता तर अमरावतीची सुद्धा लोकं येऊन करतात, औरंगाबाद डिव्हिजनमधले. तर हे त्यांच्या अधिकार क्षेत्रात येतं का किंवा काय आहे हे?
आता अँटी करप्शन ब्युरोचं जे कार्यक्षेत्र आहे ते संपूर्ण महाराष्ट्र आहे आणि या विभागाचे प्रमुख हे पोलीस महासंचालक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग हे मुंबईला त्यांचं हेड ऑफिस आहे.
हो. बरोबर. हं. बरोबर.
आणि त्यानंतर प्रशासनाच्या सोयीसाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक पोलीस उपाधीक्षक दर्जाचे अधिकारी नेमलेले असतात आणि त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी एक सहा ते सात रेंज आहेत.
हं.
त्या रेंजमध्ये पोलीस अधीक्षक दर्जाचे अधिकारी हे या एस पींच्या कामावरती नियंत्रण ठेवतात.
हं.
तर आता महाराष्ट्रातला कोणताही व्यक्ती कोणत्याही जिल्ह्यामध्ये जाऊन किंवा मुंबईच्या ऑफिसमध्ये तक्रार करून सुद्धा त्याची तक्रार नोंदवू शकतो.
हं.
आमचा अँटी करप्शनचा दहा चौसष्ट हा टोल फ्री क्रमांक आहे.
बरं.
या क्रमांकावरती त्यानं महाराष्ट्रात कुठूनही लावला तर त्याची तक्रार तिथे नोंदवली जाते आणि त्याप्रमाणे त्याला गाईड केलं जातं.
हं. हं. अच्छा. हां.
आणि जर त्यांना असं शंका उपस्थित केली की माझा YAVATMAL हा मूळ जिल्हा आहे किंवा नागपूर हा मूळ जिल्हा आहे, तिथे कदाचित माझी तक्रारीची गोपनीयता राहणार नाही किंवा मला ऑफिसला येताना कोणी पाहू शकेल, त्यामुळे लोकांना शंका येईल, तर तो शेजारच्या जिल्ह्यामध्ये जाऊन किंवा एस पींच्या ऑफिसला जाऊन तक्रार नोंदवू शकतो.
हं. हं. बरोबर. हो. अच्छा. हं.
परंतु अँटी करप्शन हे इतकं गोपनीय पद्धतीनं काम करतं आणि या विभागावरती महासंचालकांचं, पोलीस अधीक्षकांचं इतकं बारकाईनं लक्ष असतं, त्यामुळे आमच्या विभागाकडून कोणतीही तक्रारीची गोपनीयता फुटणं हे कधीच शक्य नाही.
हं. बारीक लक्ष. हं. हं. हं, हं.
त्यामुळं सगळ्यांनी हा विश्वास ठेवला पाहिजे की तुम्हाला जे सोयीचं असेल, तुमच्या जिल्ह्यातलं ठिकाण असेल, तुम्ही नक्की तक्रार करा.
हो.
अजिबात त्याची काळजी करू नका की तुमची तक्रार फुटली जाईल किंवा तुम्हाला कोणी पाहिल.
हो.
तुम्ही स्वतः फक्त काळजी घ्या, तुम्ही इतर कोणाला सांगू नका.
बरोबर. सांगू नका. हं.
तुम्ही आमच्याकडे या, तुमच्या तक्रारीची शंभर टक्के नियमाप्रमाणे असेल तर कारवाई होणार म्हणजे होणारच.
बरोबर आहे. ओरके सर, कोणकोणते अजून वेबसाईट वगैरे आहे म्हणजे जिथे अ, तक्रार करता येते?
हां, ए सी बीच्याकडे तक्रार करण्याकरता तीन माध्यम आहेत.
हं.
एक तर आमचा टोल फ्री क्रमांक आहे दहा चौसष्ट. त्यानंतर आमचा हेडक्वार्टरचा एक मेल I D आहे A C B web mail at the rate Mahapolice dot G O V dot in.
हं. हो.
त्याचप्रमाणे प्रत्येक जिल्ह्याचा एक शासकीय क्रमांक आहे, जसा यवतमाळचा eight nine seven five seven nine one zero six four हा क्रमांक आहे.
हं, हं.
तसेच तिथे जे अधिकारी कार्यरत आहेत त्या अधिकाऱ्यांचे पण फोन नंबर, त्यावर पण तुम्ही कंप्लेंट करू शकता. तुम्ही पोस्टाद्वारे तक्रार पाठवू शकता, तुम्ही प्रत्यक्ष येऊन पण तक्रार देऊ शकता.
हो. हं.
यवतमाळ बाबतीत सांगायचं झालं तर आमचं कार्यालय हे लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, टांगा चौक, तहसील कार्यालयासमोर, दगडी इमारत, यवतमाळ येथे आमचं कार्यालय आहे.
हं. बरोबर.
आणि याबाबत आम्ही प्रत्येक शासकीय कार्यालयाच्या बाहेर पॉम्पलेट लावलेले आहेत, त्यावर आमच्या डी वाय एस पी साहेबांचा, माझा, तसेच पी I Ghanwat साहेब, आमच्या तिघांचे नंबर आहे.
हं. बरोबर.
आमच्या वेबसाईटचा पण तिथे मेल I D आहे.
हो.
प्रत्येक कार्यालयाच्या दर्शनीस्थळी कोणत्या पद्धतीने तक्रार करू शकतात ते तिथे आहेच.
करू शकतात. हं. बरोबर.
म्हणजे उद्या कोणत्या शासकीय कार्यालयात जर त्यांना लाच मागणी झाली तर तो व्यक्ती त्वरित संपर्क करू शकतो.
त्वरित संपर्क करू शकतो. हं, हं.
आणि तो प्रत्यक्ष येऊन त्यांनी तक्रार केलीच पाहिजे असं नाही, तर त्यांनी फोनद्वारे जरी आम्हाला तक्रार केली तर आम्ही स्वतः त्याच्याकडे जाऊन त्याची तक्रार नोंदवून घेतो व त्याची योग्य नियमानुसार तक्रार असल्यास आम्ही योग्य कारवाईसुद्धा करतो.
हं. बरं, बरं. घनवट सर, जाता जाता आपण जनतेला काय आवाहन कराल तुम्ही?
अँटी करप्शन यवतमाळ विभाग या विभागाकडून आम्ही यवतमाळ जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांना आवाहन करतो की केवळ या सप्ताहापुरतंच नाही तर अगदी संपूर्ण वर्षभरामध्ये अँटी करप्शनचा जो विभाग आहे तो कार्यरत असतो.
हं. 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 हो.
आणि तुम्ही सेवन बाय ट्वेंटी फोर तुम्ही कोणत्याही वेळी आमच्या वेबसाईटवरती जाऊन कुठल्याही अधिकाऱ्याच्या क्रमांकावरती दहा चौसष्टवरती किंवा आता एक न नव्यानं पोलीस महासंचालकांच्या संकल्पनेतून प्रत्येक जिल्ह्याकरता एक शासकीय क्रमांक उपलब्ध करून दिलेला आहे.
हं. हं. हो. हं.
मी तो क्रमांक परत एकदा रिपीट करतो.
हं.
तो नंबर आहे एकोणनव्वद पंच्याहत्तर एकोणऐंशी दहा चौसष्ट.
हं.
तर या क्रमांकावरती तुम्ही व्हॉट्सअप केलं, कॉल करून सांगितलं आणि असं होऊ शकतं की यवतमाळ हा फार मोठा जिल्हा आहे, तर या जिल्ह्यामध्ये जे लांबचे तालुके आहेत त्या लोकांना असं वाटतं की इतक्या लांब गेल्यानंतर आपल्याला जायला त्रास होईल, तर आम्ही आवाहन करतो की तुम्ही आम्हाला फोनद्वारे कळवा, आम्ही स्वतः तुमच्याकडे येऊन तक्रार घेऊ.
हं. हं, हं. बरोबर. हं. हां.
तर आम्हाला तुम्ही कळवा, आम्हाला संपर्क करा.
बरोबर.
कोणत्याही शासकीय कामासाठी कोणत्याही अधिकारी कर्मचाऱ्यांना लाच देऊ नका.
हं.
कुठलाही खाजगी इसम तुमचं काम करून देतो असं म्हणून पैशाची मागणी करत असेल तरी तक्रार करा. एखाद्या शासकीय अधिकारी कर्मचाऱ्याने त्याच्या पगारापेक्षा जास्तीचं उत्पन्न कमावलेलं आहे, त्याच्याकडे अपसंपदा आहे असं तुम्हाला संशय असेल तर त्याच्या संदर्भातली माहिती तुम्ही आम्हाला तुमच्या नावाने कळवली तरी चालेल किंवा फक्त त्याच्या प्रॉपर्टी डिटेल जरी आम्हाला कळवले तर आम्ही आमच्या विभागामार्फत त्याची दखल घेऊन आम्ही त्याची चौकशी करतो.
हं. हं. बरोबर.
फक्त हेच आमचं सगळ्यांना आव्हान आहे की कुठल्याही शासकीय कामाकरता अवैध पद्धतीने कुणालाही गैरफायदा होईल अशा कुठल्याही अधिकारी, कर्मचारी अथवा एजंट लोकांना पैसे देऊ नका.
हं, हं.
पुढे येऊन तक्रार करा. तुमचं नाव, तुमचं पद, तुमचं गाव सगळं गोपनीय ठेवलं जाईल.
हं. हं.
तुमचं काम अडवणार नाहीत याची आम्ही काळजी घेऊ आणि सगळ्या पद्धतीने काम करून आपण ह्या यवतमाळ जिल्ह्याला भ्रष्टाचार मुक्त करूयात.
हं. करूया. तर श्रोतेहो, आपण ऐकलं की दिनांक सत्तावीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर हा सप्ताह लाचलुचपत प्रतिबंधक सप्ताह म्हणून आपण साजरा करतोय, पाळतो आहे. आणि या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्याकडे आज उपस्थित झाले होते अर्जुन घनवट आणि मनोज ओरके साहेब, पोलीस निरीक्षक, अँटी करप्शन ब्युरो म्हणजे लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, यवतमाळ.
त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपणही या देशाच्या विकासामध्ये जी कीड लागलेली आहे, आपण म्हणूया भ्रष्टाचाराच्या स्वरूपात, ती दूर करण्यासाठी प्रयत्न करायला हवा. लाच देणे आणि घेणे हा गुन्हा आहे हे लक्षात घ्या आणि आपण या प्रगतीपथावर नक्कीच पाऊल टाकूया. सर, आपण दोघेही आलात, मी आकाशवाणीच्या वतीनं आपले आभार मानते. नमस्कार.
धन्यवाद.
आकाशवाणी यवतमाळ यांनी या कार्यक्रमासाठी अँटी करप्शन यवतमाळ यांना वेळ दिली, त्याबद्दल आम्ही आकाशवाणीचे, आपल्या सर्व स्टाफचे आणि मॅडम आपले आभार मानतो. धन्यवाद.
श्रोते हो, आत्ताच आपण दक्षता जनजागृती सप्ताहानिमित्त दक्षता आपली सामायिक जबाबदारी याविषयी मंगला माळवे यांनी लाचलुचपत प्रतिबंध विभाग यवतमाळचे पोलीस निरीक्षक अर्जुन घनवटे आणि मनोज ओरके यांच्याशी साधलेला संवाद ऐकलात.